सर्वांना नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा राणेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथे होत आहे हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व महिलांची तळ्यात मळ्यात ही स्पर्धा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचंय. चला तर मग पाहूया आपण कोण होतं या स्पर्धेमध्ये विजयी.
तुम्ही पाठीमागची जी पांढरी लाईन आहे ना, पांढऱ्या लाईन वर जा. हा, पांढऱ्या ब्लॉकवर जा. आपला लाल ब्लॉक पूर्ण मोकळा ठेवायचा आहे. दोरी नाही लागत. अंतर घ्या. परीक्षक आमच्या या ठिकाणी सर्व महिला कंपनी आहेत. जे अंतर घ्या, अंतर. सगळ्यांनी आपले हात कमरेवर ठेवायचं, जसं रखुमाई उभा राहते त्याप्रमाणे आपले हात कमरेवर ठेवायचे. आपले हात कमरेवर ठेवायचे सर्वांनी. सर्व स्पर्धकांना सर्व स्पर्धकांना विनंती आहे, हात कमरेवर ठेवा.
हो सर, मॅडम तुम्हाला खेळायचं म्हणलं.
आणि कमरेवर ठेवल्याच्या नंतर आपण जे उभा आहोत ते तळ्यात उभे आहोत. आपण मळ्यात म्हटल्याच्या नंतर दोन्ही हाताने उडी मारून पुढे जायचं आणि तळ्यात म्हटल्याच्या नंतर उडी मारून मागे यायचं. तुम्ही सध्या तळ्यात उभे आहात. मळा म्हणजे आपल्या समोरचं जे लाल पेव्हिंग ब्लॉक आहे ते मळा आहे आणि आपण जे उभा आहोत ते तळा आहे. खेळाचा नियम समजले. हे लहान बाळ कोणाचं आहे त्यांना कृपया वारंवार सूचना द्यायला लावू नका. खेळायचं असलं तर ते कोणाकडे द्या आणि आपण मध्ये या. तुम्हाला समजलं नाही, या ठिकाणी आमचे गिरी सर आहेत. गिरी सर प्रात्यक्षिक करून दाखवतात. गिरी सर, आपण ज्या ठिकाणी पांढऱ्या पेव्हिंग ब्लॉक मध्ये उभा आहोत ते तळा आहे, लाल पेव्हिंग ब्लॉक आहे ते मळा आहे.
ए बाजूला आहे. बाजूला आहे.
आपण तळ्यात उभा आहोत, मळ्यात स्टार्ट. उडी मारून चालत नाही यायचं, उडी मारायची.
चालत आलं बाद.
तळ्यात
अरे देवा, हारल्या.
तळ्यात तळ्यात म्हटलं का आपण पाठीमागे पेव्हिंग ब्लॉकवर. लक्षात आले ना तुमचे खेळ? ओके, आता स्टार्ट. आमचे या ठिकाणी परीक्षक आहेत पुढे, रांजे सर पुढे या. आणि जे बाद होतील त्यांना या ठिकाणी या खेळातून बाहेर केलं जाईल.
सोमा थोडं मागय,
हा, मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात.
सोमा सोमा थोडं मागय, थोडं मागय.
कसं?
तळ्यात वाल्या बाहेर.
हा, छान छान छान. चला पुन्हा एकदा. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात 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 तळ्यात मळ्यात.
तळ्यात, ओ तळ्यात, चला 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 चला. हा, या जवळ या, वा पलीकडे. हा, या अलीकडे या, झाडांनी अडचण होते मळ्यात जायला. हा. चला या मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, तळ्यात. ओ चला चला चला, एकमेकाला हात लागतील असं थांब. अंतर घ्या जरा, अंतर घ्या. आपल्याला खेळासाठी तयार? Are you ready? Okay. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात.
चला.
चला, स्पर्धक निरीक्षक तिसरा क्रमांक आलेला आहे. टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. आपण तळ्यात उभे आहोत. हा, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात. दोन्ही उडी मारून पुढे येत जायचं. तुमचं काय होतंय, थोडस बाकीच्यांना निरीक्षकांना अडचण तयार होते. वाघ मॅडम. हा. मळ्यात तळ्यात, मळ्यात तळ्यात, मळ्यात मळ्यात. आणि टाळ्यांच्या गजरामध्ये तिडकेताईंचं स्वागत करूया. त्यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. त्यांना त्यांच्या घरच्यांकडून घरी गेल्याच्या नंतर.